नमस्कार दर्शक हो, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. विषय जुना आहे, मात्र त्यामधला नवा आहे. काल एक रिपोर्ट मी याच विषयासंदर्भामध्ये सादर केलेला आहे, तो म्हणजे amol khune, dhananjay munde, Manoj jarange. या रिपोर्टमध्ये तुम्हाला मी अशी माहिती देणार आहे जी अजून उघड झालेली नाही. मला जी सूत्रांनी माहिती दिली आहे, जी प्राथमिक माहिती आहे, ही व्हेरीफाय पोलिसांनी करावी असं मी त्यांना सुरुवातीलाच आवाहन करेल. अमोल खुनेंची जामीन झाली आणि अमोल खुनेंनी पोलिसांनी दिलेल्या अर्जामध्ये, निवेदनामध्ये धक्कादायक मागणी केली आहे आणि धक्कादायक खुलासेसुद्धा केलेले आहेत. मनोज जरांगेंसह माझी लाईव्हमध्ये नार्को टेस्ट करावी, त्याचबरोबर या प्रकरणाचा तपास सी आय डीकडे जावा, एस आय टीकडे जावा आणि विविध ज्या काही एजन्सीज आहेत राज्यातल्या त्या सगळ्या एजन्सीच्या माध्यमातून हा तपास व्हावा आणि माझ्यावर जो काही डाग लागलेला आहे तो धुवून जावा, तो पुसून जावा अशी माझी प्रामाणिक मागणी आहे. जोपर्यंत माझ्यावर जो काही डाग लागलेला आहे तो पुसून टाकत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही आणि जर मला न्याय मिळाला नाही तर मी आत्मदहन करेल अशा प्रकारचा गंभीर इशारा अमोल खुनेंनी काल बोलत असताना दिला. मी ए बी पी माझाचा एक इंटरव्ह्यू पाहिला. त्या इंटरव्ह्यूमध्ये काही धक्कादायक खुलासे अमोल खुनेनं केलेले आहेत. दोन हजार सोळा साली धनंजय मुंडे, सुरेश धस, जयदत्त क्षीरसागर या सगळ्या नेत्यांकडून नारायणगडावर मोठा कार्यक्रम घ्यायचा म्हणून पैसे मागितले गेले असल्याचाही खुलासा त्या ठिकाणी अमोल खुनेंना केलेला आहे. मी माहिती विचारली असता प्राथमिकदृष्ट्या अशी माहिती सांगितली जात आहे की ज्या नारायणगडावर एक लाख कुटुंबियांचा त्या ठिकाणी मेळावा आयोजित केलेला जाणार होता आणि त्यासाठी राज्यभरामधून राज्यभरातल्या महत्त्वपूर्ण नेत्यांकडून जे आहे ते पैसे गोळा केले होते. ऐनवेळी कार्यक्रम रद्द झाला आणि कार्यक्रम रद्द झाल्यामुळे आता बदनामी होईल आणि बदनामी जर होऊ द्यायची नसेल तर तुम्ही कोपर्डीच्या आरोपींवर हल्ला करा अशा प्रकारची गळ अमोल खुने आणि त्यांच्या सहकार्याला मनोज जरांगेंनी घातली. जर तुम्ही हल्ला केला नाही तर मी फाशी घेईल असं म्हणत मनोज जरांगेंनी त्यांचं मनोबल वाढवलं आणि त्या सर्वांनी मिळून कोपर्डीच्या आरोपींवर हल्ला केला. या हल्ल्यामधून मनोज जरांगे थेट पळून आले आणि आम्हाला अडकवलं. आम्ही जवळजवळ त्या ठिकाणी दोन वर्ष जेलमध्ये राहिलोत असं त्या अमोल खुनेंना म्हटलं आहे. अमोल खुनेंच्या नातेवाईकांनी विचारल्यानंतर मी दुसऱ्या मजल्याहून उडी खाल्ली आणि माझाही हात फ्रॅक्चर झालाय असं म्हणत मनोज जरांगे फिरत होते. मात्र अमोल खुनेंनी अजूनही एक प्रश्न उपस्थित केला, आम्ही आरोपींना खालच्या मजल्यावर खाली बॉर्डर ग्राउंडला मारहाण केली, मग मनोज जरांगेवरती दोन दुसऱ्या मजल्यावर कशासाठी गेले होते? अमोल खुनेंनी हेही म्हटलं, आम्हाला पोलीस पकडत होते आणि हे पळून आलेत, ह्यांचा कोयता पोलिसांनी जप्त केलेला आहे, यांनाही सहआरोपी करा अशा प्रकारची मागणी अमोल खुनेनं केली आहे.
आता हे सगळे कोडे उलगडत चाललेले आहेत. अमोल खुनेंचे आरोप किती तथ्य आहेत, किती खरे आहेत, किती खोटे आहेत हे येणाऱ्या काळामध्ये पाहिलं जाईल. पोलीस यंत्रणा सक्षम आहे आणि ते सगळं तपासतील, काय सत्यता आहे महाराष्ट्रासमोर आणतील. मात्र या अगोदर काही घटना घडलेल्या आहेत, ते म्हणजे मनोज जरांगेंची हत्या करण्याचा कट जो आहे तो अमोल खुने, दादा गरुड आणि नंतरचा आरोपी असलेला म्हणजे आरोप म्हणून त्यांना अटक केलेले जे काही कांचन साळवे आहेत, या सगळ्यांनी रचला असल्याचा बनाव हा बनावच आहे का, असा सवाल काही गोष्टी माहिती पडल्यानंतर, काही प्राथमिक माहिती मिळाल्यानंतर आपल्याला वाटायला लागतं, खरंच हा बनाव आहे का आणि मनोज जरांगे त्यांच्या सहकार्याने आखलेला हा सगळा प्लॅन आहे का, हे सुद्धा आपल्याला आता वाटायला लागतं, कारण काही गोष्टी माहिती होत असताना आपल्याला पाहायला मिळतात. अमोल खुने माझी नार्को टेस्ट करा, म्हणजे मी जर कुणाची हत्या करण्याची सुपारी घेतली असेल तर मला नक्की सजा मिळायला हवी आणि जर माझ्यावर कुणी आरोप लावत असतील तर मला तरी सजा का भोगायला लावता, माझ्या आयुष्यामध्ये डाग लावून मला का मरायला लावता, असा सवाल उपस्थित केला आहे आणि म्हणून आमची नार्को टेस्ट व्हायला हवी. आता हे प्रकरण नेमकं काय आहे हे काही गोष्टी प्रमाणामध्ये, काही दबक्या आवाजामध्ये मोठ्या प्रमाणावर चर्चा आसपासच्या गावांमध्ये आहे, आंतरवालीमध्ये आहे आणि मनोज जरांगे त्यांच्या सहकाऱ्यांमध्ये आहे, अमोल खुने यांच्या सहकाऱ्यांमध्ये आहे. एक दबक्या आवाजामध्ये मोठी चर्चा आहे की हे प्रकरण हत्येचं नसून हत्या करण्याचं मुळीच नाही, हे वेगळंच काहीतरी त्या ठिकाणी शिजलेलं होतं आणि हे सगळं मनोज जरांगेंना माहिती झाल्यानंतर त्यांनी हा हत्येचा बनाव केला आहे असं सुद्धा सांगितलं जात आहे. पोलिसांना माझी विनंती आहे, महाराष्ट्र पोलिसांना, जालना पोलिसांना, की हे नेमकं काय चाललंय हे त्यांनी सगळ्या गोष्टी महाराष्ट्रासमोर पारदर्शकपणे आणाव्यात. खरं तर या प्रकरणामध्ये, अमोल खुनेंच्या प्रकरणामध्ये एक पोलीस उपनिरीक्षक स्वतः फिर्यादी आहे. मनोज जरांगेंची हत्या केली जाणार आहे अशा प्रकारची माहिती आम्हाला मिळते, म्हणून वाघ नावाचे कोणीतरी पी एस आय आहेत, ते स्वतः त्याच्यामध्ये तक्रारदार आहेत आणि म्हणून पोलीस अधीक्षकांनी हे प्रकरण पत्रकार परिषद घेऊन बाहेर आणणं गरजेचं आहे. हे जरी न्यायप्रविष्ट असलं तरी न्यायालयामध्ये सगळे प्रकरण पुरावे जे आहेत ते सादर केले पाहिजेत आणि जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत ह्या प्रकरणाचा फार बारकाईनं तपास करणं गरजेचं आहे. जसं अमोल खुनेनं मागणी केली तशी एखादी एस आय टी यामध्ये नेमता येते का, यासाठीचे प्रयत्न राज्य सरकारनं आणि पोलीस प्रशासनानं करावेत असंही मराठी महाराष्ट्र माध्यमातून आवाहन करतोय. आवाहन करण्याचं एकच कारण आहे की महाराष्ट्राचं वातावरण फार मोठ्या प्रमाणावर ढवळून निघालेलं आहे. असे प्रकरणं जर घडत असतील आणि कोणाला जर दोन दोन महिने, तीन तीन महिने जेलमध्ये राहावं लागत असेल कुठलाही कारण, कुठलाही गुन्हा नसताना, तर हा मानव अधिकाराचं उल्लंघन आहे. एखाद्या साध्या शरीफ माणसाला जेलमध्ये टाकलं हा गुन्हा आहे, मात्र हा खरंच गुन्हा नाही आहे का आणि हा सगळा बनाव खरंच हत्येचा होता का हे पोलिसांनी पुढे आणणं गरजेचं आहे.
यामध्ये शिजलंय काय, जी प्राथमिक माहिती मिळाली, जी कुजबूज आहे ती तुम्हाला मी सांगणार आहे. मनोज जरांगे आंदोलनाच्या काळामध्ये कुठले नेते कोणाला येऊन भेटले, कुठल्या नेत्यांनी काय मनोज जरांगेंना सांगितलं, कुठल्या नेत्यांनी काय सांगितल्यानंतर मनोज जरांगेंनी काय ऐकलं, काय मागणी केली, काय सेटलमेंट झाली आणि अमोल खुनेंनी अर्जामध्ये त्यामध्ये कचकचीत उल्लेख केलेला आहे की कुणी कुणी कुठल्या कुठल्या नेत्याच्या सांगण्यावरून सेटलमेंट केली. मनोज जरांगेंचे सहकारी जे कोणी दोन चार नावं त्यांनी ते तारक वगैरे घेतले, हे श्रीराम कुरणकर वगैरे हे असली जी काही नावं घेतली, यांच्या प्रॉपर्टीमध्ये अचानक वाढ कशी काय झालेली आहे, यांना नेमकं काय झालेलं आहे, म्हणजे हे सगळे प्रश्न त्यांनी उपस्थित केले आणि त्याचे उत्तर आता येणाऱ्या काळामध्ये येणं बाकी आहे. मनोज जरांगेंच्या सहकाऱ्यांकडून येणं बाकी आहे. आणि या सगळ्या गोष्टी डील करणं, सेटलमेंट करणं, मागे पुढं करणं, तारखा मागे पुढं करणं, आंदोलन करायचं की नाही करायचं, या सगळ्या गोष्टींची रेकॉर्डिंग एक विशेष व्यक्ती तिथे उपस्थित राहून, तारकांच्या घरी उपस्थित राहून हा सगळ्या गोष्टी करायचा. कदाचित त्याला कुणीतरी पाहिलं असेल किंवा मग तो कुणाला तरी द्यायला गेला असेल. मग हे ते प्रकरण आहे का? कदाचित तो माणूस धनंजय मुंडेंकडे गेला असेल की माझ्याकडे असे पुरावे आहेत आणि हे पुरावे तुमच्याकडे घ्या, हे तुमच्या कामी येतील, कदाचित मला दोन पाच रुपये द्या, असं काही घडलंय का? त्या रेकॉर्डिंग्स मनोज जरांगेंनी कोणासोबत काय डील केली, कोणाकडून किती पैसे घेतले, कोणाकडून आंदोलनासाठी काय केलं, या सगळ्या गोष्टींची रेकॉर्डिंग दादा गरुड नावाच्या व्यक्तीकडे होती. आणि दादा गरुड यांनी जे काही रेकॉर्डिंग केली त्या रेकॉर्डिंगमध्ये सगळं काही दडलेलं आहे आणि ते जर काही बाहेर बाहेर आलं तर महाराष्ट्रामध्ये भूकंप होऊन जाईल. त्या रेकॉर्डिंगमध्ये ए टू झेड सगळ्या गोष्टी आहेत, कोणाकडून काय घ्यायचं, कोणाकडून काय नाही घ्यायचं, कोणाचं ऐकायचं, कोणाचं सांगायचं, कोणाला सांगायचं, राजकीय नेत्यांनी कसं टॅकल केलं, या सगळ्या गोष्टींची त्यामध्ये रेकॉर्डिंग होती. हे मनोज जरांगेंना कळलं, कदाचित कोणीतरी त्यांना सांगितलं. आणि जसं या एफ आय आरमध्ये लिहिलं आहे की amol khune अगोदर दादा गरुडला बोलून घेतलं, दादा गरुडनं आम्हाला सांगितलं, amol खुनेंना पुन्हा बोलून घेतलं आणि amol खुनेंनी कबुली दिली आहे की असं असं कट रचलेला होता, ते व्हिडिओ आमच्याकडे आहेत असं एफ आय आरमध्ये लिहिलेलं आहे, म्हणजे फिर्यादीमध्ये लिहिलेलं आहे. ते व्हिडिओ मग तेच व्हिडिओ आहेत का जे amol khune काल म्हटले तुमच्याकडं काय व्हिडिओ आहेत ते सादर करा, मग माझ्याकडं काय आहे मी तुम्हाला दाखवतो. म्हणजे इथं व्हिडिओ विरुद्ध व्हिडिओ, ऑडिओ विरुद्ध ऑडिओ असं महाराष्ट्रामध्ये एकंदरीत येणाऱ्या काळामध्ये संघर्ष चालणार आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. मात्र तो संघर्ष फार मोठा असेल, महाराष्ट्रामध्ये भूकंप आणणारा असेल. आणि जर दादा गरुड यानं ज्या काही रेकॉर्डिंग्स आहेत त्या जर करून ठेवलेल्या असतील, त्या विशेष कोणाला दिलेल्या असतील, तर मनोज जरांगे हे किती ट्रान्सपरंट आहेत, किती समाजाप्रती निष्ठावंत आहेत, समाजाचं ते स्वतःला लेकरू म्हणतात, समाजासाठी मी सगळं काही सोडलं म्हणतात, आणि तेच जर असं करणार असतील तर हे फार विचित्र आहे. आणि जर त्याचसाठी ते सगळं शिजवण्यासाठी, ते सगळं शिजवून खाऊन टाकण्यासाठी दुसरा कट रचलाय का, असा सवाल फार अलगदपणे उपस्थित राहतो आणि तो सवाल फार पुढे कठोर बनतो आणि त्याच्यानंतर जे आहे ते तुम्हाला amol khune, Dada Garud, Kanchan Salve या सगळ्यांना तक्रारीच्या म्हणजे आरोपींच्या चौकटीमध्ये उभा करावं लागतं का, त्याला हेच कारण आहे का, असा सवाल महाराष्ट्रामध्ये उपस्थित केला जाऊ लागलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी काय आहेत याचं उत्तर ज्यांची ज्यांची नावं अमोल खुनेंनी घेतली त्या सर्वांनी पुढे येऊन देणं गरजेचं आहे. खास करून यांचे जे काही प्रमुख आहेत मनोज जरांगे यांनी याबद्दल उत्तर दिलं पाहिजे. खरं तर त्यांनी कालच या सगळ्या गोष्टींचं उत्तर दिलं पाहिजे होतं, मात्र त्यांचं उत्तर अजून काही आलेलं नाही. आणि जर ते उत्तर देणार असतील तर त्यांनी महाराष्ट्रासमोर येऊन सांगावं, समाजासमोर येऊन सांगावं अमोल खुने खोटं बोलतोय. कदाचित त्यांच्या प्रतिमेमध्ये आणखी भर पडेल, त्यांची प्रतिमा समाजामध्ये उंचावेल असं मला वाटतं. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं? तुम्ही तुमच्या कॉमेंट बॉक्समध्ये, तुम्ही आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये, मराठी महाराष्ट्राच्या कॉमेंट बॉक्समध्ये तुमचं मत स्वच्छ शब्दांमध्ये लिहा. कुणीही कुठल्याही प्रकारची खालच्या पातळीवर जाऊन टीका करू नका. मराठी महाराष्ट्राच्या मंचावरून सर्व समूहातील लोकांना नम्र आवाहन आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंसुद्धा जाणीवपूर्वक प्रेमाखातर तुमचं एक शेअर एक लाईक आमच्यासाठी फार मोठं बळ देणार आहे आणि तिथं आम्हाला तुम्ही बळ द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. पुढे भेटूयात पुढच्या रिपोर्टमध्ये. खूप खूप धन्यवाद.